सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
आई वृद्धाश्रमामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे 78वा 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी doctor Prasad Mane, MD medicine, doctor Riyaz Attar, बालरोग तज्ज्ञ आणि महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सतीश मोटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि यांच्याच हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच राष्ट्रगीत आणि तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष रोहित जाधव, कार्याध्यक्ष राजू इनामदार, सल्लागार राजू मुजावर, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे श्रीकांत शिंगाई, विजय पाटील, ओंकार रेणुके यांनी श्रीफळ वाढवले आणि सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आई वृद्धाश्रमातील वृद्धांना जिलेबीचे वाटप केले आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या आरोग्याची विचारपूस केली, वृद्धाश्रमाच्या कार्याची माहिती घेतली. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.